ते म्हणतात आमच्याकडे नाही आहे, आमच्याकडे लाडकी बहीण नाही आहे, आम्हाला लाडकी बहीण नको आहे ना.
कॉर्पोरेशनचं कसं आहे, थोडं कारभार ठिसाळे आणि तिथे कुणी कुणाला भीतच नाही हो.
घरकुलाचे कित्येक वेळा लोकांनी फॉर्म टाकले होते, तर फॉर्म देखील पास केले नाही त्यांचे.
8 वर्षामध्ये एवढ्या रस्त्यांची दुर्दशा झाली की पाहूशी वाटत नाही.
एवढं ट्रॅफिक आहे, वाहतूक कोंडी एवढी जबरदस्त होते, रस्ता क्रॉस करता येत नाही.
ट्रॅफिक पोलीस येत नाही, फक्त जेव्हा मंत्र्यांच्या गाड्या जातात तेव्हा फक्त ट्रॅफिक पोलीस लोक येतात.
अहो सारखं तुमचं सगळं रस्त्यावर पाणी.
तक्रार नाही केली का कोणी?
किती वेळा करा, तुमच्या बापाची जागा आहे का म्हणते.
पण तुम्हाला चालूशी वाटणार नाही, एवढे खराब रस्ते.
हडपसर पुण्याच्या विकासाचा वेग दाखवणारा हा भाग, IT hub, उद्योग, मजूर वस्ती आणि जुन्या वस्त्यांचा संगम असलेला हा परिसर. परंतु प्रश्न असा आहे, वेगाने वाढलेला हडपसर नागरी सुविधांनीही तितकाच पुढे गेला आहे का? नुकतेच महानगरपालिका निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरले गेले आहेत, त्यामुळे राजकीय हालचालींना वेग आला आणि प्रभाग क्रमांक 16 पुन्हा एकदा चर्चेच्या केंद्रस्थानी आला. या सगळ्या पार्श्वभूमीवर आज आपण जाणून घेणार आहोत हडपसर सातववाडीचा थेट पंचनामा, पंचनामा प्रभागाचा कौल मतदाराचा, times of democracy TOD मराठीच्या कार्यक्रमात. चला तर मग जाणून घेऊयात इथल्या नागरिकांच्या नेमक्या समस्या काय आहेत.
इथली मेन मेजर समस्या म्हणजे वाहतुकीची. एवढं ट्रॅफिक आहे, वाहतूक कोंडी एवढी जबरदस्त होते, रस्ता क्रॉस करता येत नाही. आणि ज्या ज्या चौकात सिग्नल बसवलेले आहेत, लाईटचे सिग्नल, ते सारखे बंदच असतात आणि कोणत्याही चौकामध्ये पोलिसांची कसली व्यवस्था नसते.
पोलीस कंटिन्यू पाहिजे, ही आमची मेहरबानी. म्हणजे पोलीस अर्ध करून जमलो, थांबतच नाही.
पोलीस थांबतच नाही, लोक इकडून येतात उलटे घुसतात, तिकडून येतात उलटे घुसतात, कसली शिस्त नाही, काही नाही, काही नाही, कोणत्याही शिस्त नाही याची.
रस्ते ठीक आहेत का?
रस्ते हेच असेच आहे, हा, आणि वेळेत कामं होत नाहीत ना.
खड्डे वगैरे.
आणि रोडला आहे ना गाड्यावाले थांबतात, निम्मे रोड त्याने अडवलेले असतात.
साध्या साध्या तक्रारी फुटपाथला बघा इतकं अतिक्रमण आहे, आणि भाजी विक्रेते रोडला बसलेले असतात, इकडून ट्रॅफिकची समस्या, पण कोण दखल घेत नाही.
अतिक्रमण आहे.
कॉर्पोरेशनचा अतिक्रमण विभाग आहे, पोलीस डिपार्टमेंट आहे, ते काही नाही, ते चालू राहते, ते काही सवाल नाही. आता तुम्ही साधारणतः तिथून इथपर्यंत पाहणी केली असेल, किती लोक बसले तर रोडला बघा.
मग काय
गाड्या लावा, पार्किंगची व्यवस्था नाही दुसरी. म्हणजे समजा मला आता जर गाडी लावायची आणि काहीतरी घ्यायला जायचं तर तसं सार्वजनिक पार्किंग नाही कुठे या ठिकाणी.
ट्रॅफिकमध्ये गाड्या उचलून घेऊन जातात, रोडला लावली की ट्रॅफिकमध्ये गाड्या उचलून जातात.
अनाउन्समेंट करतात का? उचलण्याच्या आधी अनाउन्समेंट करतात का?
नाही, लिहितेच फक्त वय जमा.
अनाउन्समेंट करायला पाहिजे ना.
नाही ना करत, नाही ना.
करत नाहीत.
आणि रोडच्या
400-500 रुपये दंड आम्हाला.
रोडच्या दोन्ही बाजूनी फोर व्हीलरचं पार्किंग आहे. अतिक्रमणवाले येतात, टू व्हीलर उचलून नेतात.
आणि फोर व्हीलर उचलून देत नाही, लावत नाही.
अतिक्रमण अरे फोर व्हीलरला हातही लावत नाहीत. ट्रक बघा की
असं का?
काय माहिती.
तुम्ही आत्ताही गाड्या उभ्या आहेत, काही तिथे बोलत नाहीत ते.
फक्त टू व्हीलर उचलून नेतात.
हा, एकदा मी ते बोलायचा प्रयत्न केला तर ते म्हटले की नाही, म्हटले त्यासाठी दुसरी व्यवस्था आहे. मगरपट्टा चौकामध्ये म्युन्सिपलचा दवाखाना आहे. तसं आता हा एवढा मोठा जास्त लोकसंख्येचा प्रभाग आहे हा, तर या ठिकाणी पण एक सरकारी दवाखाना असायला हवा ना. या ठिकाणी एक शाळा सुरू केली, बनकर हायस्कूल प्राथमिक विद्यालय किंवा तिथं सुरू केली, तसंच ह्या भागामध्ये दवाखान्याची सोय होणं महत्त्वाची आहे. सरकारी दवाखाना सातवडी गोंधळनगर या प्रभागासाठी. आता हे 4 वर्ष झालं निवडणूकच नाही, नगरसेवकच नाही आहेत ना.
प्रशासकाचा काळ होता.
प्रशासकाचा कारभार आहे. प्रशासक पहिल्यासारखा एवढा असं दखल देत नाही. नगरसेवक असले की मग तिथं हक्काने म्हणून जाऊन सांगतो की असं आहे तसं आहे, हे बघा ते बघा. आता प्रशासक ते कधी दखल घेतात नाही घेतात, हो हो निश्चित नोंद करा म्हणतात, झालं तुझं क्षेत्रीय कार्यालयामध्ये. 4 वर्ष झाले ना इथे प्रशासकीय कारभार आहे. नगरसेवक ह्या प्रभागाला आता सध्या तरी नाही आहे ना. आता इलेक्शन लागल्या, इथून पुढं काय होईल ते होईल. पण ज्या समस्या 2-3 तुम्हाला सांगितलं हे आम्हाला मेजर आणि महत्त्वाचा समस्या वाटतो.
मेन कारण कचरा कचरा भरपूर पडतो. कचरा रोडवाले असे फेकून देतात, टू व्हीलरवाले रोडला.
रस्त्यावरती
हा.
हा, प्रशासक हे अधिकारी आहेत ना, कॉर्पोरेशनचं कसं आहे थोडं कारभार ठिसाळे आणि तिथे कुणी कुणाला भीतच नाही हो. तक्रार करायला गेलं तरी शिपाई सुद्धा कुणाला भीत नाही, ते असे खेळत बसतात थोडक्यात.
जे फुटपाथवरती लोक बसतात त्यावर भरपूर प्रमाणात ट्रॅफिक होतं. आणि सिग्नल पण आहे, सिग्नलचं पण कसं की सिग्नल काय चालू असतो, सिग्नल बंद पण असतो, त्यामुळे ट्रॅफिक खूप प्रमाणात ट्रॅफिक पोलीस येत नाही.
ट्रॅफिक पोलीस नाही येत कोण.
फक्त जेव्हा मंत्र्यांच्या गाड्या जातात तेव्हा फक्त ट्रॅफिक पोलीस लोक येतात, रोड बंद करतात, तेवढं फक्त तेवढं असतं, बाकी काही नसतं त्यांचं. तर कोणता मंत्री आला असेल ते फक्त ट्रॅफिक पुरतं ट्रॅफिक काढतात. मग म्हणजे गाड्या वगैरे असतील फुटपाथवरती जे लोक थांबलेले असतात त्यांना बाजूला हटवतात. ज्याचा मुख्यमंत्र्याची गाडी समजा कोणत्या मंत्र्याची गाडी क्रॉस झाली की परत अवस्था म्हणजे याचे म्हणजे आहे ती अवस्था परत होती. बरोबर ट्रॅफिकची समस्या आहे यामध्ये.
उद्योगधंद्यावरती म्हणजे सगळ्याचा परिणाम होतोय का?
धंद्यावरती एवढा काय परिणाम होत नाही आहे, धंदा आहे तसं चालतो, पण अतिक्रमण ते खूप त्रास असतो प्रत्येकाला. आता आमचं जागा खाजगी जागेत असून पण आमचं अतिक्रमण केलेलं होतं. आता काय अतिक्रमणात पुढे काय बोलता येत नाही. ह्या प्रभागामध्ये ह्या नगरसेवकाचा काय दोष नाही, यांनी त्यांच्या पतीने व्यवस्थित काम वगैरे केलेली आहे, त्यांचा त्यांना हे नाही आहे. पण माझं एक म्हणणं असं होतं की जसं मारुती तुपेनी जसे त्यांच्या प्रभावामध्ये कामं घेतो, तसा विकास दाखवतो ना, तुम्ही बघा त्या गावामध्ये फ्लेक्स लावले, बरोबर म्हणजे फ्लेक्समध्ये बाकी फोटो टाकलेले, त्यांनी फक्त एका फ्लेक्स दाखवावं की ह्या भागातला सातवाडी गोंधळ भागात त्यांनी एक तरी फोटो त्यांनी त्या अक्षर फ्लेक्समध्ये दाखवावा, बाबा हा बघ फोटो ह्या भागात मी हे काम केलेलं आहे. त्यांनी त्या फक्त भागात त्यांनी विकास केला आहे. त्यांनी यांच्या भागात त्यांची कामं केलीत, वैशालीताई बनकर आणि योगेश बापू सासरे यांनी त्यांच्या भागामध्ये कामं केलेली आहेत. पण माझं एकच म्हणणं असं होतं की त्या मारुती तुपेनी जे काम त्याच्या भागामध्ये केलीत ना, तरी त्यांनी इथं काय केले नाही याबद्दल मी त्यांनी जे फ्लेक्स लावलेत, मोठा का फ्लेक्स लावले तिथं, त्या फ्लेक्समध्ये त्यांनी सगळे फोटो टाकलेले आहेत.
काळे बडोदे नगरचा त्यांच्या भागातला ह्याचा तिथला, पण त्यांनी एक पण फोटो सातववाडी गोंधळच्या भागात एक पण त्यांनी विकास केलेला फोटो त्यांनी टाकलेला नाही.
नाही, हॉस्पिटल्स वगैरे?
हॉस्पिटलचं इथं आम्ही एकदा प्रयत्न केला होता हॉस्पिटलसाठी, पण ते राजकारणामध्ये ते प्रकरण दबलं गेलं.
का दबलं गेलं?
मोठे पण लोकांना म्हणजे काय होईल की बाबा इथं हॉस्पिटल हे हॉस्पिटल इथं झालं, सुसेचं असं हॉस्पिटल झालं इथं, तर काय होईल की ह्यांची नाव मोठी होतील. मग त्यांनी आडकाठी केली, बाबा मंत्र्यांना ह्यांना सांगून त्यांनी फाईल दाबली गेली. ती तुम्ही सर्वे करा, खाली गोंधळनगर एक जागा पण त्यांनी बघून ठेवली होती हॉस्पिटलसाठी, पण थोडक्या काही कारणामुळे काही राजकीय ह्याच्यामुळे ते प्रकरण कॅन्सल झालं होतं. कसं आहे माहिती आहे का, नवीन उमेदवाराला संधी मिळावी ह्याचा मी बघा सध्या जनतेचा कॉल जो आहे तो त्यांना मान्य करावा लागतो. पण ह्यांची कामं एवढी चांगली कामं आहेत की गेल्या 5 वर्ष, पहिले अगदी 5 वर्ष भरपूर सुंदर प्रमाणात काम आहेत. आता जसं हे पडलं म्हणजे तुमचं नगरसेवक पद लांबलं पडलं, 4 वर्ष झाले तर नगरसेवक नसल्यामुळे भरपूर प्रमाणामध्ये कामं भरपूर रखडलेली गेलेली.
रखडली गेली. बरं.
गाडी तळापासनं ते तुमचं पॉवर हाऊसपर्यंत, हांडेवाडी चौक वगैरे नाही का, त्या तिथपर्यंत म्हणजे सगळं दोन्ही बाजूनी अतिक्रमण जास्त झालेलं आहे. कुणी काय, कुणी गाड्या लावतं, पार्किंग करतं, कोण काय करतं, काय कुणी स्टॉल लावतं, अतिक्रमण भरपूर झालेले काय, त्यामुळे ते ट्रॅफिकची ही अडचण आहे. पण जे तुमचे अंतर्गत जे रस्ते आहेत, तुम्ही फक्त हा हायवे रोड पाहिलेला आहे, पण अंतर्गत जे रस्ते आहेत ना, तो तुम्हाला चालूशी वाटणार नाही, एवढे खराब रस्ते सगळे, म्हणजे असे ब्लॉक वगैरे निघालेले आहेत, चेंबर कचलेले आहेत काय, म्हणजे या 8 वर्षामध्ये एवढ्या रस्त्यांची दुर्दशा झालेली आहे की पाहूशी वाटत नाही. पण दुसरी गोष्ट म्हणजे इकडच्या लोकांना शिस्त हा प्रकार राहिला नाही आहे. कॅनलला जर पाहिलं तर सगळं म्हणजे निर्माल्य, खरकटं मारकटं काही येऊन टाकतात आपलं कॅनलमध्ये. जे आपला वाहता जो कॅनल आहे ना, त्याच्यामध्ये संपूर्ण म्हणजे खरकटं वगैरे काही टाकतात, निर्माल्य वगैरे काय.
ड्रेनेजची समस्या तुम्ही सांगितली, तर निधी मंजूर होऊनही का कामं झाली नाही? काय वाटतं तुम्हाला?
आता काय ते त्यांचं त्यांना XYZ त्यांनाच माहिती असेल ना.
तक्रार केली आहे का?
ना आता आपण कोण करणार हो? नॉर्मल माणूस नाही तक्रार करू शकत, कारण मोठा मासा शेवटी बारीक माशाला खातो, लक्षात, मोठा मासा बारीक माशाला खातो, त्यामुळे यांच्याकडे तक्रार वगैरे करण्यात काय मजा नाही ना.
किती वर्षांपासून हीच अवस्था?
आता आम्ही जवळ, मी आता साधारणपणे 82 सालापासून इथं राहिलो आहे.
विकास झाल्याचं वाटतंय का तुम्हाला?
नाही नाही, विकास नाही, फक्त या इमारतीचा विकास झालेला आहे, बाकी काय नाही.
बाकी कशाचाच नाही.
येणाऱ्या नगरसेवकांनी म्हणजे कसे जातीने लक्ष घालून कामं जर केली तर उत्तम, काय भावी म्हणा, आजी माजी कोणी नगरसेवक असू द्या, तर त्यांनी जर कामं व्यवस्थित केले तर पुढच्या वेळी पुढच्या 5 वर्षाला त्यालाच प्राधान्य आहे ना.
अहो सारखं तुंबतंय सगळं, रस्त्यावर पाणी, घाण पाणी.
पावसाळ्यात काय परिस्थिती असते?
पावसाळ्यात तर लय अवघड परिस्थिती. आता ते कॅनलला इतका कचरा आहे, त्याला पाईपलाईन टाकून बुजवून घ्यावं लागेल आणि तिथं रोड केला तरी चालेल. मोठी पाईपलाईन टाकून बंद करू द्या सगळे. ते झोपडपट्टीची घाण सगळी त्या कॅनेलमध्ये, पाण्यात खाली लोक पाणी पितात.
झोपडपट्टी आहे तिथे.
मग त्या झोपडपट्टीतलाच कचरा जास्त असतो ना.
पण झोपडपट्टी पुनर्वसनाचा प्रकल्प सुरू आहे ना?
मग ते केलं पाहिजे ना पाईपलाईन कॅनेल
नाही, झोपडपट्टी पुनर्वसन झालंय का?
करायला पाहिजे.
प्रकल्प अडकलाय तो.
अडकलेलंच आहे.
हडपसर सातववाडीमधील हा कॅनल आहे आणि कॅनलची अवस्था तुम्ही पाहू शकता.
काही लोक इथं कचरा टाकतात, गाड्या येतात खूप, पण त्यांनी गाड्यांना द्यायला पाहिजे ना कचरा, असं टाकायलाच नाही पाहिजे. लोक कपडे धुतात, बरोबर आहे का चुकीचं आहे?
पाणी वगैरे आहे का या एरियामध्ये व्यवस्थित?
पाणी आहे, सगळं आहे, पाण्याचं नाही काय.
ड्रेनेज?
4 वाजता पाणी येतं, 6ला जातं पाणी बरोबर.
आज आमच्या इथे ना कचऱ्याचा जो प्रश्न आहे, रस्त्याचा प्रश्न आहे, लाईटीचा प्रश्न आहे, इतका भयानक प्रश्न आहे की गटार काही असं झाले की आताच्या घडीला मंदिरांना नोटिसा लावल्यात, बुद्धविहारांना नोटिसा लावल्यात. हा सर्वात मोठा मुद्दा आहे. आजही आमच्या धार्मिक स्थानावर जे यांनी नोटिसा लावतात तर भविष्यात ही काहीही करू शकतात, एवढं बोलतो मी. आणि त्यानंतर ना जो गटाराचा प्रश्न आहे, प्यायच्या पाण्याचा प्रश्न आहे आणि वीज, भरपूर कामं ह्यांच्यातर्फे रखडलेले आहेत. तुम्ही आता पाहत असाल तर कचरा इथं इथपर्यंत कचरा आहे. झोपडपट्टी पुनर्वसनाचा जो आहे ना, त्याचा एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आहे ना, ह्या झोपडपट्टीला हाय ते घरकुल आणून द्यायची होती काही लोकांनी, पण त्यांनी दिले नाही. इतरच्या नागरिकांचे खूप हाल केले त्यांनी. काय काय आता त्यांनाच माहिती.
का असं झालंय पण सर?
कधी त्यांनी चक्कर मारली नाही.
कारण निधी तर मंजूर झालाय.
त्यांनी निधी अवकाश निधी आणणारा पाहिजे, पण निधी आणतच नसल्यावर काय करणार आहे? आणि निधी जरी त्यांना काय कुणी अडवलं नव्हतं निधी आणण्याबद्दल. घरकुलाचे कित्येक वेळा लोकांनी फॉर्म टाकले होते, तर फॉर्म देखील पास केले नाही त्यांचे.
काम हवंय, रोजगार हवा, रोजगार पाहिजे.
काम, रोजगार पाहिजे. हा, रोजगार पाहिजे. रेशन कार्ड दिलं नाही, काय नाही.
रेशन कार्ड नाहीये?
रेशन कार्डच नाही. ह्यांनी म्हणते मी माझ्याकडे नाही, त्यांनी म्हणते माझ्याकडे नाही. पार ते सुरशीपर्यंत गेलं, ते विजय मोरेपर्यंत गेलं, सगळ्याकडे गेले. कोणीच म्हणते माझ्याकडे नाही, माझ्याकडे नाही.
तक्रार करूनही काहीच दखल घेतली जात नाही.
नाही नाही, परवाच जाऊन आले, दिवाळीत परवाच जाऊन आले. 8-10.
काय म्हणतात ते?
ती म्हणते तो आमच्याकडे नाही आहे, आमच्याकडे लाडकी बहीण नाही आहे. आम्हाला लाडकी बहीण नको आहे ना.
सगळी लोक येऊन आणि पेणार खाणार लांबची लांबची येते. ती रिक्षा एक चोरून नेली.
चोरी होते?
हा, नंदच्या मुलाची आमच्या.
झाली का? कंप्लेंट केली का तुम्ही?
हा, नेली. कंप्लेंट विम्प्लेंट सगळे केलेले.
मिळाली का?
नाही मिळाले अजून. ती लोक म्हणते शोध चालू आहे म्हणते ती. आणि ही सगळी सातवाडीची लोक पाट्ट 4ला येऊन कचरा टाकते.
रोगराई पसरते का मग या एरियात? एवढा कचरा आहे.
हा मग, हा नाही तसलं काय नाही वातावरण.
पण दूषित हवा झाली ना आता सध्या, पण आपण श्वास घेताना त्रास होतोय आपल्याला.
हो हो, बरोबर बरोबर होतं, पण एवढा सर्दी खोकला होतोच, पण ही हो काही असंही लय लोक आणून टाक, अख्खी सातवाडीची लोक आणून टाकते.
तक्रार नाही केली का कोणी इथे?
किती वेळा करा, तुमची बापाई जागा आहे का म्हणते ती, अशा बोलते ती.
असं बोलतात?
आणि ते गाड्यावाला तर वैतकून गेले, ती रोज कवर भरायचं म्हणते ती, आम्ही म्हणते ती कॉर्पोरेशनवाला.
का?
मग त्यांना बी घाण बिन वाटत नसन काय का नाही.
जबाबदार कोण आहे या कचऱ्याला?
आता कोण का जबाबदार आहे?
लोकच करतायत.
लोकच करते ती, काय करते ती. त्यांना बोलून बोलून एक एक दोन दोन दिवस तर लोक ठेवून.
पण काहीतरी सोय करायला पाहिजे ना यांनी, म्हणजे प्रशासनानं वगैरे काहीतरी करायला पाहिजे ना.
हा बरोबर आहे, करायला पाहिजे, नाही करायला पाहिजे.
कचरा कुंडी म्हणा एखादं काहीतरी व्यवस्थित. हे तर राडा रोडा पण पडलेला आपल्याला दिसतो या ठिकाणी.
ही राडा ना आता बंद केला, ते आत्ता झाला, आता एक महिना झाला.
किती दिवसापासून आहे हा?
मग ही हितला नाही राडा, बाहेरची लोक आणून टाकते.
दुसरी इथे आणून टाकलाय हा.
हा,
तुम्ही बघू शकता या ठिकाणी हा इथला नाहीये, हा बाहेरचा राडारोडा आणून इकडे टाकलेला आहे.
बाहेरची लोक इथं आणून टाकते ती. एक माणसाने जेव्हा तक्रार केली तेव्हा ती माणसाने कालच्या धरणं गाड्या भरून चालवल्या, 2-3 गाड्या गेली.
सेफ वाटतं का तुम्हाला? सुरक्षित वाटतं का?
काय करायचं, जायचं कुठं गोरगरीब. आता धुणे भांड्याची कामं करून आले बघ, कुठं जाणार? आणि आपली ऐपत आहे का असली घरदार घेऊन राहायची, सांग बरं. आज 30-40 वर्ष झालं धुणे भांड्याची कामं करतो आम्ही, काही सोयच नाही गोरगरिबाची, तर काय करायचं, कुठं जाणार गोरगरिबाने? आणि खेडेगावाने जाऊन काय खायचं सांग बरं. हातावरली पोट आपली, रोजदार नाही, आपलं महिन्याचा पगार येईन तवा ते बाजा बिजा भराचा तवा खायचं.
रोजगार आहे का इथे? काय अपेक्षा आहे तुमच्या येणाऱ्या नगरसेवकाकडून? काय तुम्ही कामं त्यांनी हाती घ्यावी, काय तुमची कामं त्यांनी करावी, काय सांगाल तुम्ही?
द्या की गोरगरिबासाठी काहीतरी घरदार बांधून शनी. आम्हाला पैसा पाणी काय ना का, आम्हाला गोरगरिबाची सुधारणा केली बाद झाली, एवढीच अपेक्षा आहे आमची नगरसेवला. आता दरवर्षी तर तेच म्हणतो आम्ही, आमची सोय करा. आता काय म्हणते ते वाटतं काय झोपडी हलणार का काय उठणार असं चाललंय वाटतं काहीतरी.
चाललंय का?
खरं सांगा कुठं जायचं गोरगरिबाने? आज धरण फुटल्याच्या आधीपासून लोक राहायला येते आमचे. मग सोय करावा ना काहीतरी गोरगरिबाची.
पंचनामा प्रभागाचा कौल मतदाराच्या आजच्या भागात आज आपण प्रभाग क्रमांक 16 हडपसर सातववाडीचा पंचनामा केला. येथील नागरिकांच्या समस्या जाणून घेण्याचा प्रयत्न केला, परंतु या नागरिकांच्या समस्यांचं निवारण होईल का हे येत्या 16 तारखेला आपल्याला कळेल. आणि तुमच्या प्रभागातील समस्या जाणून घेण्यासाठी times of democracy TOD मराठीची टीम नक्कीच प्रयत्न करेल. धन्यवाद.